आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर असं दत्त जयंतीचं मैदान आणि या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी ठरला. आजच्या या मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न मंगेश महाराज खटाव या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. खटावकरांचा वेताळ आणि त्यांच्या जोडीला पळाला सोन्या ग्रुपचा रावण. सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरनं आणि गाडी 8व्या क्रमांकासाठी पात्र झाली.
दत्त जयंती आयोजित मैदानातील 7 नंबरचा मानकरी 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न सरपंच सुभाष दादा मोडक वडकी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळवली. सरपंच अविनाश अण्णा मोडक, बापू शेठ आंबेकर, तानाजी शेठ मोडक, बापूसो शेवाळे आणि शेवाळे वडकीकरांचा लाडक्या आणि त्यांच्या जोडीला पळाला मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा संग्राम 3155. सुंदर गाडी पळवली ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
दत्त जयंती आयोजित वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी अधिराज सागर मध्ये लेंगरे या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळवली. अमोल सेठ नावरकर सोनगाव, वैभव सेठ माने सेंद्रे यांचा रामा सेठ आणि त्यांच्या जोडीला पळाला बंटी शेठ महागाव यांचा शंभू. सुंदर गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर अनवडीकरांनी.
दत्त जयंती उत्सव मैदानातील या ठिकाणी आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी श्री चौडेश्वरी वसन आमदार फॅन्स क्लब पारगाव या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळवली. हरीश तद्या गायकवाड, ओमकार सेठ गुरव यांचा आमदार आणि त्यांच्या जोडीला पळाला रॉयल कारभार गुरसाळेकरांचा जीवा आणि सुंदर गाडी पळवली किरण ड्रायव्हर विंगकरांनी.
दत्त जयंती मैदान आयोजित मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी सागरवाडी आणि अमोलदादा गायकवाड वडकी पुणे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळवली. शिवाजी सेठ पाटील पडलेगाव, शौर्य दैवत गोवेकर लोणंद, लोणंदकरांचा फाजीलराव आणि त्यांच्या जोडीला पळाला आनंद सेठ तारेकर, वैभव सेठ पाटील, सर्वेश सेठ पाटील मानगर पारगावकरांचं वादळ. सुंदर गाडी पळवली आटील ड्रायव्हर तामखडा बारामतीकरांनी.
दत्त जयंती आयोजित वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी MM नाना पेठ कराड या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहन सेठ मधने MM नाना पेटनाका यांचा छोटा राजा आणि त्यांच्या जोडीला पळाला राजनंदिनी नंदू सेठ सागरे गराडे गोठ्या पैलवान माऊलीकरांचं काळीज लारा. सुंदर गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी.
दत्त जयंती उत्सव वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळवली. निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुभाष तात्या मांगडे यांचा महान भारत केसरी सुंदर आणि त्यांच्या जोडीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक हॉटेल गुरुदेव किरण सेठ पवार गोकुळांना झेंडे यांचा गुरु आणि सुंदर गाडी पळवली सचिन मामा पिंपोडकरांनी.
दत्त जयंती उत्सव वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा आजच्या या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि गेल्या वर्षीचा सुद्धा याच वडकीकरांच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन सेवाळे हडपसर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळवली. कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसरकरांचा महान भारत केसरी बावऱ्या आणि त्यांच्या जोडीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सचिन सेठ घरत करावले यांचा हिंद केसरी बकासूर. सुंदर गाडी पळवली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.